बारा. कधी कधी वाटतं ना, सगळेच तुझ्या विरुद्ध आहेत, कुणीच तुझ्यावर विश्वास ठेवत नाही. मन मोडतं, आतून बोचतं. लोकांच्या नजरा म्हणतात, हे सोडून दुसरं काही कर, थांब आता. स्वामी सांगतात, असं ऐकू नकोस. जे आयुष्यात काही घडवत नाहीत, जे सतत टोमणे मारतात, नकार देतात, त्यांच्या छायेतून बाहेर निघ. ओकच्या बियेला जर दोन फुटाच्या कुंडीत लावलं तर ती कधीच विराट वृक्ष होत नाही. बियेला दोष नसतो, कुंडी लहान पडते. तुझ्याबाबतही तसंच. तुझ्या आजूबाजूचं वातावरण, लोकांचे संकुचित विचार, ही लहान कुंडी तुझी वाढ थांबवू देऊ नकोस. स्वतःला विचार, मी कोण बनू शकतो, आणि त्या उंचीला न्याय दे. तू सामान्य राहिलास तर टाळ्या मिळतील, अपवाद झालास तर टीका येईल. म्हणूनच खरे नेतृत्व करणारे लोक बहुतेकांच्या नजरेत विचित्र दिसतात. स्वामी म्हणतात, तुझ्या मार्गावर ठाम राहा. लोक हसतील, दगड टाकतील, तू चालत राहा. दररोज उठून आपल्या स्वप्नासाठी घाम गाळणारा प्रत्येक जण आदरणीय आहे. फालतू दिखावा, पार्टी, निरर्थक गर्दी हे तुझ्यासाठी नाही. इतर जिथे वेळ वाया घालवतील तिथे तू सूर्योदयात धावशील, सराव करशील, स्वतःला घडवशील. लोकांना समजावण्याची गरज नाही. का चाललाय? नोकरी चांगली होती, ऐकून घे, पण निर्णय तुझाच. कसं होईल आता ठाऊक नसू दे, पण होईल हा विश्वास धर. स्वामी कार्य करवून घेतात. तुझं पुस्तक, तुझा व्यवसाय, तुझी ओळख सगळं शक्य आहे. पण त्यासाठी निराशा झेलावी लागेल, पाठिंबा कमी मिळेल, एकटेपणा येईल, नकाराचा वर्षाव होईल, कदाचित आर्थिक धक्केही बसतील. तरी वळू नकोस. जीवन सहजासहजी देत नाही, पण जिद्दीसमोर झुकतं हे लक्षात ठेव. जीवन तुझ्या हातात जितकं आहे तितकं कोणाच्याच नाही, ना परिस्थितीचं ना लोकांच्या बोलण्याचं. अपवाद बनलास तर टीका, विरोध, गैरसमज हे सगळं येणारच. नकार मिळेल, अपयश येईल, एकटा वाटेल, तरी पुढचं पाऊल टाकत राहा. जे गमावण्याची भीती सोडतात त्यांच्याच हाताला विजय लागतो. हो, लोक म्हणतील काय वेडेपण आहे, खिशात काही नसलं तरी तू स्वप्न बोलशील. ते हसतील, शंका घेतील, पण स्वामींच्या कृपेवर उभा असलेला भक्त शांतपणे काम करतो आणि परिणाम बोलू देतो. बदला घेऊ नकोस, स्वतःचा सर्वोत्तम अवतार घे. नम्रपणे, न ढिंडोरा पिटता, भल्या भल्यांना थक्क करणाऱ्या यशाने उत्तर दे. स्वामी म्हणतात, सर्वश्रेष्ठ प्रतिशोध म्हणजे असामान्य यश.
आजची प्रतिज्ञा: मी कमी होत नाही, थांबत नाही. लोक काय म्हणतात यापेक्षा स्वामी काय सांगतात ते ऐकतो. मी रोज थोडंसं का होईना पुढे जातो. जय जय रघुवीर समर्थ.